नमस्कार, मी अनंत कौसाले. आजच्या लेक्चरमध्ये बघा आपण मॅथमॅटिक बघणार आहोत, मराठी माध्यम मधलं म्हणजेच दहावीचं नॉन सेमी मधलं गणित आजच्या लेक्चरमध्ये आपण शिकणार आहोत. आणि सर याचे सर आपण एक क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत. तर चला सुरू करूया आजच्या लेक्चरला. तर आजच्या लेक्चरमध्ये बघा आपल्याला भूमितीचा सर गणित जे असतं आपलं दहावीचं, त्यामुळे भूमितीचा जो काय आपला क्वेश्चन असतो का सर आजच्या लेक्चरमध्ये सर आपण तो सॉल्व्ह करणार आहोत. ओके ओके सर. तर बघा आपला असा क्वेश्चन विचारला आहे की एका त्रिकोणाचा पाया नऊ आणि उंची पाच आहे, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया दहा आणि उंची सहा आहे, तर त्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर काढा. सर सर आपला असा क्वेश्चन विचारला आहे की एक सर त्रिकोण आहे, एका त्रिकोणा सर पाया दिलाय आपला, उंची दिली आहे आणि सर आणखी सर एक दुसरा त्रिकोण दिलाय, त्याचा सुद्धा सर आपला पाया आणि उंची दिलेली आहे. तर या दोन त्रिकोण सर आपलं काय काढायचंय, गुणोत्तर काढायचं. रिपीट मी सर काय काढायचं आपला, या दोन त्रिकोणाचं गुणोत्तर काढायचंय. ओके, तर चला काढूया गुणोत्तर. तर बघा आपला त्रिकोण काय दिलाय, हा असं दिलंय बघा, एक त्रिकोण आहे बघा. आपण सर त्याला समजा ए वन मानू, सर काय मानू, ए वन मानू. आणि सर जो काय त्याचा पाय असतो का आपण सर त्याला आपण सर काय मानू बघा, बी वन मानू. आणि सर जी जी काय हाईट आहे का आपण सर त्याला एच वन मानू. आणि सर जी काय आपला त्रिकोण दोन आहे का सर आपण सर त्याला ए टू मानू. आणि सर जी काय त्याची पाया का आपण सर त्याला बी टू मानू. आणि जी काय सर दुसऱ्या त्रिकोणात जी काय हाईट आहे का सर म्हणजे उंची आपण सर त्याला एच टू मानू. आणि सर हे किती दिलं आपल्या पहिल्या त्रिकोणाचं, सर पहिल्या त्रिकोणाचं सर आपला दिलं किती सर, बेस किती दिला आपला सर, आपला सर पाया नऊ दिलेला आहे आणि सर उंची पाच दिलेली आहे. आणि सर दुसऱ्या त्रिकोणातला जो पाय आहे का सर जी आपला सर तो दिलाय बघा दहा दिला सर, काय दिला दहा आणि उंची दिली सहा. आणि सर आपलं या दोन त्रिकोणाचं काय काढायचंय, गुणोत्तर काढायचंय. रिपीट मी सर काय काढायचंय, गुणोत्तर काढायचंय. आपण H H one B one आणि ए वन का घेतलं तर बघा आपण समजा असं केलं बघा, आम्ही मानला सर आपण ए वन म्हणजे पहिला त्रिकोण, बी वन म्हणजे सर त्याची म्हणजे पहिल्या त्रिकोणाची काय सर आपला पाया, आणि एच वन म्हणजे सर पहिल्या त्रिकोणाची उंची, आणि बी टू म्हणजे सर दुसरा त्रिकोण, आणि बी टू म्हणजे सर या दुसऱ्या त्रिकोणाची काय सर पाया, आणि एच टू म्हणजे काय सर दुसऱ्या त्रिकोणाचा उंची. ओके, तर बघा आपण या दोन त्रिकोणाचे काय काढू सर, गुणोत्तर काढू. काय काढू सर, गुणोत्तर काढू. म्हणून सर आपण therefore A one is equal to sir का A one is equal to B one into काय पुन्हा H two, sorry H two H one. Okay, कारण त्याला पहिलं आहे नाही H one. Okay, by sir आपण by A two, A two is equal to B two into काय सर बघा H two. Okay okay sir okay. Therefore आपण लिहू sir A one by A two is equal to मधली. ओके, काय मिळणार इथं किती येणार बघा, नऊ इंटू पाच बाय पुन्हा काय सर येणार दहा इंटू सहा. ओके, समझ में आ रहा है आपको? ओके सर, कितना आ गया यहाँ पे? नऊ गुणले पाच किती झालं सर? पंचेचाळीस बाय सर किती? साठ. उत्तर काय सर येणार याचं? याचं उत्तर येणार सर तीन बाय चार. म्हणजे सर याचं गुणोत्तर किती आलं सर जी? असं सर याचं गुणोत्तर येतं तीन बाय चार. क्लिअर ना? म्हणजे तीन दशे चार. अरे हा या ना, हा सर मराठी में शिकलो. ओके ओके चलो.